पोसले फकत मतां पुंजावपाक, पूण ताणें गोंयकारपणाचेरूच पेटयली सुरिंगाचेर सुरिंगां. बापूजी, आतां गोंयांत कसली जातली आरेंगां? बापूजी, आतां कसली जातली गोंयांत आरेंगां? आमचे राजकारणी जाले जुडास, ते भोंवतात बिंदास अंधभक्ताच्या फोर्सात. आमचे दादले आदले गोंय सोदपाक बार्रांनी तावेर्नांनी घुसतात. उरलेले वॉट्सएप फेसबुकार पोके फार सोडटात. थोडे गोंय नाकाच म्हूण विदेशान धांवतात. म्हाका कित्याक पडला म्हूण थोडे आपल्याच जुंव्यार रावतात, आपल्याच जुंव्यार रावतात. बापूजी, आयज तुज्या जल्मा दिसा एक प्रश्न, गोंय आमचें वाचतलें? आदले गोंयकार अमर अकबर एंटोनी उक्त्यार आमी न्हिदताले, सांगातान नखेत्रां मेजताले, चंद्रीम दिसल्यार बिर्याणी खाताले, नखेत्रांचो गोटो तोखेताले, दिवाळेक पणट्या पुरसांवात चिरमुल्यो जिबेर खेळयताले, जिबेर खेळयताले. रातयांत बंगलो बांद म्हूण कासिनो आमच्या माथ्यार तापले. विकारी वखदांचे मेळटात वतात ती पाटले. बापूजी, सत्य अहिंसेचे सदांच आमी पुजारी आसले. उंच शिकप सादेपण आपणायताले. म्हारगाय चडोवन चडोवन आतां चडशे पोटाचे पुजारी जाले, पोटाचे पुजारी जाले. बापूजी, आयज तुजो जल्मदीस. सोणसोडो करून उडयलेल्या ह्या देसाचे भुंयेर तुमी जल्मले हे मानपाकूच ह्या फुडें थोडे दुबावतले, थोडे दुबावतले. बापूजी, आमचे गोंयचें कितें जातलें? आमचे गोंयचें कितें जातलें? आमचें पर्यावरण उदरगत आड येता खंय? आमचें पर्यावरण उदरगतीक आड येता खंय? आमचे दोंगर ओणो घालपाक लागले. दिल्लीवाल्यांनी गोंय कॅप्चर केलां अशे व्हडले तकटे आमी वाचले. बापूजी, तुमी गांवपण तोगूंक वावुरताले, आशेताले. हांगा आमच्या गांवांत 1-2 हजार आसले ते आतां 7-8 हजार जाले. गोंयच्या सरकारी हॉस्पिटलांनी गोंयकार तांचे लोटांचे लोट पळोवन भियेले. बेकायदेशीर घरां कायदेशीर करतात कानार पडटाच गोंयकार चाळवले. गोंयच्या कार्यालयांनी गोंयकारांक किकोंत केले. सुटकेशवाले मात महान जाले, महान जाले. उरिल्ल्यांक तुका सरकारी नोकरी जाय, तुका सरकारी नोकरी जाय जाल्यार खंय तरी गोंयच्या उत्तरेंत तुवें जल्माक येवंक जाय. तुवें उत्तरेंत खंयच्या तरी एका गांवांत जल्माक येवंक जाय. तुमकां कळ्ळां आसतलें खंय तें. गोंयकार रक्तान कलाकार. आमच्यो माचयो लागल्यो कसळपाक गळपाक भ्रश्टाचाराच्या शिमिटा पापान. दोळे पुसपाक कोंत्रादरांक रुलर पट्टी घेवन बेकडायले. सरकारान पट्टी घेवन बेकडायले. बापूजी, आमचें गोंय वाचतलें?
रस्ते जाल्यार पेद्रुली नुस्त्याची जाळां, निशेध केल्यार तूं एंटी नॅशनल आनी बाबत कुळां. स्मार्ट सिटींत कोण स्मार्ट कोण लोले हें तूंच जाणा बापूजी. सनबर्नाक फुटबॉल केला, आतां बोल लोबो लागीं पास घाला. बापायचो फात मरू दी तरणाट्यांक, ताणें आनी एक एकावंट उगडला आनी आपल्याक अमेरिकेक शिकूंक घाला. सीसीटीव्ही कॅमेरा जाल्यार शो पीस. कोणाली गाडी कोण तरी मेला, धपको दिवन तो नाच जाला, धपको दिवन तो नाच जाला. पोलीस फक्त आंगावणी घातल्यात म्हूण पोलीस. सोबीत सुंदर गोंय आमचें अशें वाचपी आदली कातारां, अशी वाचपी आदली कातारां आतां वाजोवंक जायना काळीज, आतां वाजोवपाक जायना काळीज. दर दिसा रस्त्यार मरणां, सरकार खंय लोकसंख्या देंवोवंक सोदता. म्हादय गोंयकारांच्या दुकांचो हुंवार व्हांवचो जालो. बापूजी, आतांचे मंत्री संत्री रोखडेच करोडपती जातात तरी कशे? सरकाराक एक्टिविस्ट नाका दोळ्या मुखार. बेकारी, दादागिरी, चमचागिरी, गोंय जाला अंधा कानू नगरी. गोंयची वाजत आयली 12, पावस पावलो दोनशां घरा. शिंयांत कडकडो ना, वता थंय गडगड गडगडो मात नेटान. रियल इस्टेट माफियांनी काडले गोंय विकूंक दिल्ली पठार, गीद बसल्यात माडार. कोविदादीची जमनीची केल्या केक, तांचे कुडके आपले मदीं वांटीत ते आसात. बापूजी, आमचें गोंय वाचतलें? तुमी क्वीट इंडिया मुवमेंट करून ब्रिटिशांक धांवडायले. म्हज्या गोंयांत गोंयकारूच क्वीट जावंक लागल्यात, तांकां कोण थांबयतलो? बापूजीन सॉल्ट सत्याग्रह तुमी केलो. गोंयकार म्हणल्यार समाजांत मीठ रूच हाडपी. आतां गोंयकारूच अळणी जाला, गोंयकारूच गोंयांत अळणी जाला. कुड्डे माकड आमुडपी गोरवां जाल्यात, भेड्डे माकड सत्ता सांबाळटात, भेड्डे माकड राज चलयतात. मोन्या माकडांचें कांयच पडून वचूंक ना, मोन्या माकडांक कांयच पडून वचूंक ना. बापूजी, आमचें गोंय वाचतलें? बापूजी, आमचें गोंय वाचतलें? देव बरें करूं.